नमस्कार मित्रांनो, UDISE plus 2025-26 या पोर्टलची अत्यंत महत्वाची अपडेट, महत्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, UDISE plus हे जे पोर्टल आहे यावर आपल्याला एकूण जे तीन पोर्टल आहे, सब पोर्टल, त्यामध्ये एक शाळेचं पोर्टल आहे, एक विद्यार्थी पोर्टल आणि एक आपलं शिक्षकाचं पोर्टल आहे. तर मित्रांनो, त्या पोर्टलवर आता एक नवीन टॅब आलेली आहे आणि त्या टॅबच्या माध्यमातून आपल्याला एकाच वेळी संपूर्ण जे टॅब आहे किंवा जे पोर्टल आहे त्यावर जाता येणार आहे अगदी सहजपणे आणि त्यामध्ये आपला एक अकाउंट सुद्धा असणार आहे, ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, UDISE plus portal 2025-26 ची अत्यंत महत्वाची अपडेट असणार आहे. UDISE plus पोर्टलवर एक UDISE plus common login म्हणून एक टॅब आलेली आहे. त्या टॅबची माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. नवीन टॅब असणार आहे, ती ऍक्टिव्ह झालेली आहे. सोबतच मित्रांनो, त्यामध्ये आपलं HMचं युडायसचं एक अकाउंट असणार आहे आणि त्या टॅबच्या माध्यमातून आपल्याला युडायसचे जे तीनही पोर्टल आहे त्यावर एकाच वेळेस जाता येणार आहे. तर संपूर्ण सविस्तर माहिती लाईव्ह डेमो आता आपण बघणार आहोत. अत्यंत महत्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो बघा, मोबाईलच्या साहाय्याने अगदी सहजपणे आपण हे सर्व माहिती जाणून घेणार आहोत. तर आपल्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये इथे आपल्याला UDISE plus जे आहे याची साईट सर्च करून घ्यायची आहे. UDISE plus असं लिहिल्याबरोबर तिथे ते पोर्टलची जे साईट आहे ती येणार आहे. तर बघा, हा जो पहिला रिझल्ट आहे यावर आपल्याला क्लिक करायचा आहे. यावर क्लिक केल्यानंतर UDISE प्लसचं हे ऑफिशियल पोर्टल आपल्यासमोर अशा पद्धतीने ओपन होणार आहे. या अगोदर मित्रांनो आपण बरेचसे व्हिडिओ बघितलेले आहे, त्यामुळे आपल्याला सर्वांना याची जाणीव आहे किंवा याची माहिती आहे. तर बघा, यामध्ये आपल्याला आपण मोबाईलवरून हे सर्व काम करत आहोत. तर इथे बघा, या बाजूला एक वर हे जे बटन आहे यामध्ये एक टॅब आहे मित्रांनो, log in for all module. यावर सुरुवातीला आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर बघा, हा अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. तर बऱ्याचशा व्हिडिओमध्ये आपण हे बघितलेलं आहे. इथे सगळ्यात अगोदर मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, इथे सिलेक्ट स्टेट म्हणून आहे, म्हणजे इथे आपलं राज्य सिलेक्ट करावं लागणार आहे. यावर क्लिक केल्याबरोबर पूर्ण राज्याची इथे यादी येणार आहे. इथून आपल्याला आपलं जे महाराष्ट्र आहे त्यावर टिक करून घ्यायचं आहे. सिलेक्ट करून इथे जे गोचं बटन आहे यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर एक नवीन इंटरफेस आपल्या समोर येणार आहे अशा पद्धतीचा. तर आता बघा, इथे आपल्याला सुरुवातीला जेव्हा आपण अगोदरचे व्हिडिओ बघितले किंवा अगोदर जे काही माहिती बघितली या पोर्टलवरची, त्यामध्ये आपल्याला या चार टॅब इथे मिळत होत्या. Log in for directory, user management, त्यानंतर प्रोफाईल अँड फॅसिलिटी म्हणजे शाळा पोर्टल असणार आहे आपलं, टीचर मॉड्यूल म्हणजे हे आपलं शिक्षक पोर्टल असणार आहे आणि स्टुडंट मॉड्यूल म्हणजे हे आपलं विद्यार्थी पोर्टल. अशा पद्धतीचे चार टॅब इथे होते आणि खाली एक टॅब होती डाटा फ्रॉम 2024-25 ते 2018-19, म्हणजे जुना जो डाटा होता UDISE प्लसचा आपल्या शाळेचा तो इथून पाहता येणार आहे.
तर यामध्ये मित्रांनो आता एक नवीन अपडेट असणार आहे, नवीन माहिती असणार आहे आणि ती असणार आहे मित्रांनो, यामध्ये एक नवीन टॅब आलेली आहे, नवीन माहिती असणार आहे. तर बघा, ती जी टॅब आहे ती वर आपल्याला दिसत आहे इथे UDISE common log in म्हणून आहे. तर ही अत्यंत महत्वाची टॅब आहे मित्रांनो. यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्याला युडायस प्लसचे हे जे आपले तीन पोर्टल आहे महत्वाचे, शाळा पोर्टल, विद्यार्थी पोर्टल आणि शिक्षक पोर्टल, यामध्ये जाण्यासाठी प्रत्येक याच्यावर आपल्याला लॉग इन करावं लागत होतं. परंतु हे जे कॉमन लॉग इनचं जे टॅब आलेलं आहे यावर जर आपण क्लिक केलं आणि इथे जर एकदा लॉग इन केलं तर आपल्याला तीनही पोर्टलवर जाता येणार आहे. तर बघा, प्रत्यक्ष डेमो मी आपल्याला दाखवणार आहे आणि यामध्ये आपलं एक युडायसचं अकाउंट सुद्धा असणार आहे HMचं. तर बघा, त्यासाठी आपण काय करायचं आहे, UDISE plus common log in यावर क्लिक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तर एक नवीन इंटरफेस आपल्या समोर येणार आहे. तर बघा, अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे आणि इथे "Sign in with UDISE Plus" असं लिहून येणार आहे आणि तिथे आपल्याला ID password वगैरे टाकायचं आहे. तर बघा, इथे ID, इथे पासवर्ड आणि हा जो कॅप्चा आहे हा जसा तसा इथे टाकून आपल्याला साइन इन करायचा आहे. तर बघा, मी प्रत्यक्ष आपल्याला दाखवणार आहे. मी माझी जी शाळा आहे तिचा ID, ID म्हणजे आपला युडायस क्रमांक असणार आहे, पासवर्ड आपला जो जुना आहे तोच असणार आहे आणि ते कॅप्चा वगैरे टाकून आता आपण इथे साइन इन करणार आहोत. हे माझ्या शाळेचा ID password टाकून घेतलेला आहे, कॅप्चा टाकून. आता हे जे साइन इनचं बटन आहे यावर आपण क्लिक करणार आहोत. इथे आपण साइन इन वर क्लिक केल्याबरोबर अशा पद्धतीचा आता इंटरफेस इथे आलेला आहे. आपल्याला इथे मोबाईलवरून अगदी सहजपणे आपलं काम होणार आहे किंवा इथे लॉग इन करता येणार आहे. तर बघा, वर आपल्याला इथे करंट युजर म्हणून असणार आहे, इथे मुख्याध्यापकाचं नाव आपल्याला दिसणार आहे. आता ज्या शाळेवर मित्रांनो मी होतो, आता माझी बदली झालेली असेल तरी त्याच शाळेवर अजूनही माझं नाव आहे, कारण युडायस प्लस मध्ये अजूनपर्यंत आमच्याकडे इम्पोर्ट वगैरे करण्याची सूचना यायची आहे, त्यामुळे ते अजून तसंच आहे. तर बघा, इथे आपल्याला हे जे युडायस प्लसचं कॉमन लॉग इन आहे यामध्ये आपल्याला या चार टॅब दिसत आहे. तर यामध्ये बघा, स्कूल डायरेक्टरी, त्यानंतर teacher module, school profile facility म्हणजे शाळा मॉड्यूल आणि हे स्टुडंट मॉड्यूल. तर हे चारही मॉड्यूल मित्रांनो आपल्याला याच कॉमन लॉग इन मधून मिळणार आहे आणि यावर जाण्यासाठी आता आपल्याला कुठलंही परत लॉग इन करण्याची गरज नसणार आहे. तर बघा, आता मी आपल्याला इथे लॉग इन करून दाखवणार आहे. या टॅबवर आपल्याला फक्त क्लिक करायचं आहे आणि ते जे मॉड्यूल आहे ते उघडणार आहे. तर बघा, स्कूल डिरेक्टरी जे आहे यावर क्लिक केल्याबरोबर हे जे मॉड्यूल आहे अशा पद्धतीने उघडलेलं आहे. यावरून बॅक जातो. त्यानंतर बघा, इथे टीचर मॉड्यूल जे आहे यावर क्लिक केल्याबरोबर इथे हे टीचर मॉड्यूल अशा पद्धतीने उघडलेलं आहे. तर तिकडून मित्रांनो अगोदर आपल्याला काय करायला लागत होतं, यावर जाण्यासाठी आपल्याला स्वतंत्र तिथे लॉग इन करावं लागत होतं ID password टाकून, त्यानंतरच आपल्याला इथे जाता येत होतं. तर इथून आपल्याला सरळ त्यावर जाता येणार आहे. त्यानंतर बघा, हे स्कूल प्रोफाईल जे आहे म्हणजे शाळा पोर्टल आपलं, यावर जाण्यासाठी यावर क्लिक करायचं आहे फक्त. यावर क्लिक केल्याबरोबर बघा, आपण त्या जे शाळा पोर्टल आहे त्यामध्ये इथे लॉग इन झालेलो आहोत. आणि त्यानंतर बघा, हे स्कूल स्टुडंट मॉड्यूल, यावर क्लिक केल्याबरोबर खाली अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे. महाराष्ट्र म्हणून लिहून आलेला आहे. यावर क्लिक करावं लागणार आहे. यावर क्लिक केल्याबरोबर आपण जे स्टुडंट मॉड्यूल आहे आपल्या युडायस प्लसचं, त्यावर अगदी सहजपणे तिथे लॉग इन झालेलो आहोत. तर सांगण्याचं तात्पर्य म्हणजे मित्रांनो, UDISE plus 2025-26चं हे जे पोर्टल आहे, मेन पोर्टल, यावर आता हे नवीन जे टॅब आलेली आहे कॉमन लॉग इनची, UDISE plus common log in, यामध्ये आपल्याला लॉग इन केल्याबरोबर तिथे चारही जे पोर्टल आहे, तीन चारही पोर्टल आहे, जे आपले युडायस प्लसचे महत्वाचे पोर्टल आहे, शाळा पोर्टल, टीचर पोर्टल आणि स्टुडंट पोर्टल आणि जे स्कूल डायरेक्टरी आहे, त्यामध्ये जाण्यासाठी आपल्याला हे एकच लॉग इन वापरता येणार आहे आणि अगदी सहजपणे आपल्याला तिथे जाता येणार आहे. तर मित्रांनो बघा, आता हे आपल्याला समजलं असेल आणि यामधून जेव्हा आपण बॅक जाणार आहोत तर आपलं इथे अकाउंट आपल्याला तर बघा, इथे आता बॅक गेल्याबरोबर अशा पद्धतीचं आपलं अकाउंट दिसणार आहे इथे. तर इथे मुख्याध्यापकाचं नाव असणार आहे या अकाउंटमध्ये. Welcome to your UDISE account, manage your app and security setting below अशा पद्धतीचं तिथे लिहिलेलं असणार आहे. आपलं नाव असणार आहे आणि इथे बघा, वर जर आपण बघितलं तर UDISE plus account असणार आहे आपलं. तर हे आपलं अकाउंट असणार आहे. या प्रोफाईलमध्ये आपली संपूर्ण माहिती आपल्याला दिसणार आहे. जसं प्रोफाईल डिटेल म्हणून असणार आहे, नाव काय आहे, त्यानंतर आपला ईमेल, त्यानंतर फोन नंबर आणि डेझिग्नेशन म्हणजे आपलं पद HM म्हणून तिथे आलेलं आहे ते. त्यानंतर अशा पद्धतीची माहिती आहे. तिथे आपण कोणत्या तारखेला किती वाजता तिथे लॉग इन वगैरे आपण केलेलं आहे, हे संपूर्ण माहिती यामध्ये असणार आहे. हे युडायस प्लसचं आपलं अकाउंट असणार आहे. तर मित्रांनो, UDISE plus पोर्टलवर अत्यंत महत्वाची ही जी टॅब आहे ही आलेली आहे आणि ही टॅब आपल्याला वापरायची कशी आहे, यामधलं आपलं अकाउंट कसं असणार आहे, याची संपूर्ण सविस्तर इत्यंभूत माहिती मी आपल्याला यामध्ये दिलेली आहे. तर जर आपण हा व्हिडिओ स्किप न करता बघितलेला असेल तर या संपूर्ण गोष्टी आपल्या लक्षात आलेल्या असेल. मोबाईलवरून अगदी सहजपणे आपले हे सर्व कामं होत आहे आणि ही जी टॅब आहे ही सुद्धा आपल्याला मोबाईलवरून अगदी सहजपणे वापरता येणार आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्वाची अपडेट, महत्वाची माहिती युडायस प्लसची आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया असाल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.